टाक ना बाबा.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे बघा, आपले दगडूदादा निघोट आहेत. हे वारीला दरवर्षी येतात आणि फार अ, मोकळ्या मनाचा माणूस आहे. त्याला फार बर दादा, अ, तुमचं ओळख सांगा पहिल्यांदा.
अं, मी दिलीप पायमोडे, पिंपळवंडी.
हो. हो.
अं, स्थायिक सध्या मुंबईला आहे.
हो हो.
अं, पहिलीच वारी करतोय.
पहिल्यांदाच वारीला आले?
हो, पहिलीच वारी.
तुमचं वय किती आता?
अं, माझं आता सत्तावन्न रनिंग आहे.
सत्तावन्न रनिंग आहे.
हा.
आणि तुम्ही सर्व्हिसला होते का?
हा, सध्या आहे, रिलायन्स मध्येच आहे सध्या.
हा हा. मग इथून पाठीमागच्या काळात तुम्हाला असं कधी वाटलं का आपण वारीला जावा, एवढे लोक जातात?
वाटलं होतं, पण वेळेअभावी नाही जमलं म्हणजे जायला.
हा हा हा. तसे तुम्ही पंढरपूरला बऱ्याच वेळा आले असाल.
हा, एक दिवसाचा एक दिवसासाठी बऱ्याच वेळेला आलोय.
मग एकादशीला आले काही?
हा, एकादशीला.
जसं जमल तसं यायचे.
हा, मागच्या कार्तिकी एकादशीला पण आलो होतो.
हा हा.
पण एक दिवसासाठी. आता हा एकोणीस दिवसाचा प्रवास पहिल्यांदा चा- पायवारी.
बरं, पहिल्यांदा आले तुम्ही अं, आळंदीपासून आहेत?
हा, आळंदीपासून.
मग एवढ्या दिवस चालल्यानंतर काय काय अं, म्हणजे काय गोष्टी समजल्या किंवा वारीत कसं अं, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
अं, नाही, छान वाटलं मला. म्हणजे माझा जो अं, शारीरिक त्रास होता तो खूप कमी झाला, म्हणजे बंदच झाला म्हणायचं.
काय काय शारीरिक त्रास होता तुम्हाला?
बीपी माझा असायचा एकशे ऐंशीच्या वरती असायचा. दोन टाइम मला खूप हाय पॉवरच्या गोळ्या आहेत, पण त्या कमी झाल्या.
म्हणजे तुमचा एकशे ऐंशी वर बीपी असायचा?
हा, परवाच्या दिवशी एकशे तीस आणि ऐंशी नॉर्मल झाला. एकशे तीस आणि ऐंशी म्हणजे एकदम.
मग ऐंशी ते एकशे तीस.
हा, एकशे ऐंशीच्या वरती.
नाही तर तुमचा बीपी एकशे तीस ते एकशे ऐंशीच्या वर असायचा.
हा,
गंध लावायचं काम करतात तिथं, ते व्हिडिओ थोडा दाखवा.
हम्म, हम्म, हम्म.
चालू चालून तो इफेक्ट झाला ह्या वातावरणामध्ये.
पण सध्या तुमच्या गोळ्या चालू आहेत का बंद केल्या?
गोळ्या चालू, गोळ्या चालू, गोळ्या चालू. डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत मनाने कसं
हा हा. बरं बरं. अजून काय तुमचा अनुभव?
नाही, अनुभव आता चांगला अनुभव आहे. पुढच्या वर्षी म्हणजे वारी कंटिन्युटी राहील असा अनुभव आहे की पुढच्या वर्षी.
नाही नाही, वारीतून आहे ना, काय सांगतात साधू संत लोक, काय सांगतात किंवा जे महात्मे आहेत ना ते म्हणतात वारीतून माणसाचे दुर्गुण नष्ट होतात. याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचे?
दुर्गुण आता आपल्यामध्ये शक्यतो दुर्गुण नाहीच आहेत माझ्यामध्ये जास्त.
नाही नाही, तुमच्यामध्ये नाही, पण जे आ- म्हणजे जे सहा गुण आहेत ना, ते सहा गुणांचं प्रमाण म्हणजे षडविकार ते कमी होतात.
हा. ते- त्या- तेवढा आपला अभ्यास नाही समजा, बाकीचा अभ्यास नाही आपला काही.
हा हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा, हे पहिल्यांदाच वारीला आलेले आहेत. हे आपल्या मंचरचे जे पायमोडे डॉक्टर आहेत त्यांचे हे बंधू आहेत. हे मुंबईला असतात. पायमोडे डॉक्टरांना सुद्धा फार सहकार्य आहे आमच्या तरुणांना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. आणि हे बघा, हे दादा तुम्ही पहिल्यांदाच वारीला आले का? तुमची पहिलीच वेळ आहे. हे बघा, हे आपले म- आव- खडकी गावचे अं,
माळून नांदूरच्या.
नाही नाही खडकी गावचे अरुण बबन पोखरकर जे रिटायर शिपे आहेत त्यांचे साडू आहेत आणि हे नांदूर गावचे आहेत. तुमचं संपूर्ण नाव सांगा.
भरत वामन ढगे.
हा,
भरत वामन ढगे.
भरत वामन ढगे.
हां,
वय किती आहे तुमचं आता?
वय सदुसष्ट.
तुमचं तर वय जास्त झाले.
दहा वर्षांनी जास्त आहेत माझ्यापेक्षा,
हा, हे पायमोडे साहेब त्यांच्यापेक्षा दहा वर्षांनी हे डगे साहेबांचं वय जास्त आहे.
दहा वर्षांनी मोठे.
आणि तुम्ही सर्व्हिसला कुठे होते?
मी सिडकोमध्ये होतो.
हा
सिडकोमध्ये, नवी मुंबई सिडको.
हा बरं, एवढ्या वर्ष तुम्ही मुंबईला राहिले, तुम्हाला असं वाटलं नाही का बुवा एवढे लोक महाराष्ट्रातली पंढरपूरला वारीला जातात, आपणही जावं म्हणून?
वारीला जायचं वाटलं होतं, मधून मधून माझे मित्र पण यायचे, पण ते कोणत्या तरी स्पॉटला येऊन परत जायचे.
हा
तर माझा असा विचार होता का जायचं तर संपूर्ण वारी करायची, अर्धवट वारी करायची नाही.
हा हम्म हम्म
त्यानुसार मग मला आत्ता जरा मित्र वगैरे मिळाले, त्यानुसार मी वारीला आलो.
हम्म बरं, मुंबईला सर्व्हिस करताना फार बिझी शेड्यूल असतं का? वेळ मिळतो असा काय सुट्ट्या वगैरे आल्यानंतरच वेळ मिळतो?
सुट्ट्या वगैरे मिळतात.
तसं कामात कायम बिझी असतो.
नाही, सुट्ट्या वगैरे मिळतात.
पण मुंबईला बी आता त्या रेल्वेमध्ये काही लोक भजन म्हणत जातात पार फिटीपर्यंत वगैरे.
नाही, तो प्रकार आम्हाला नाही झाला, कारण आम्ही सिटी अँड इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये शहर वसवतो आणि तिथंच राहतो जवळपास, त्यामुळं ट्रेनचा प्रवास काही जादा आम्हाला लाभला नाही.
हम्म
आम्हाला दिवसभर
बरं, तिथं तुमच्या मुंबईमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे कार्यक्रम होत असतील ना? तुमच्या तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे एखादं मंदिर असेल ना?
हा मंदिर आहे, परंतु
तुम्ही कधी अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाला गेले होते का?
नाही, तेवढा वेळ नाही मिळाला.
वेळच मिळाला कधी कीर्तन वगैरे? बरं, कीर्तन ऐकलं असेल ना मग?
कीर्तन वगैरे ऐकलेली आहेत.
हा हा
आमचे नगरसेवक रमेश शिंदे म्हणून आहेत,
नगरसेवक कोण?
रमेश शिंदे अवसरीचे, गावडेवाडीचे, ते नेहमी हे प्रोग्राम करतात कीर्तनाचे वगैरे.
हा बरं, हा हा
त्या कीर्तनांना वगैरे जायचो आम्ही.
नाही ना, पण तुम्ही रिटायर किती वर्ष झाले?
दोन हजार सोळामध्ये,
दोन हजार सोळा मध्ये, म्हणजे वयाचे किती वर्ष झाले?
अठ्ठावन्न वर्षे.
आणि मग नऊ वर्ष तुम्ही कस काय इकडं आले नाही?
तसं जोडीदार व्यवस्थित भेटले नाही त्यामुळं,
अहो जोरदार काय आपल्या अवसरीचे, हा तुम्ही नांदूरचे, पण आपल्या तालुक्यात आपल्या तालुक्यातले भरपूर लोक पंढरपूरला येतात वारीला.
पण ते नव्या मुंबईवरून कोणी हे नसतंय ना जास्त, गावाकडून आहेत पण नव्या मुंबईला स्थायिक असल्यामुळं तिथून कोणीतरी येणारं पाहिजे होतं.
हा, निघायला पाहिजे, कोणतरी आग्रह करायला पाहिजे, मुळात कोणतरी आग्रह करायला पाहिजे का वारीला चला म्हणून.
हो, चला जाऊया आपण असं.
बरं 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 आता तुम्ही दरवर्षी वारीला या.
हां,
काय होते, अं, नवीन माणसं नवीन माणूस माणसं वाढली पाहिजे, माणसांचं मग वारीतला अनुभव वाढवतो आपण, काहीतरी नवीन पिढीला काहीतरी चार ज्ञानाच्या गोष्टी सांगू शकतो, त्यासाठी वारी करायची असते.
बरोबर,
आणि आपल्या बी जीवनाचं सार्थक व्हायला पाहिजे. साधू संतांनी सांगितलंय का तुम्ही एक तरी वारी अनुभवावी.
अनुभव बरोबर.
हम्म
त्यासाठीच वारीची एक तरी वारी करायला पाहिजे आणि पूर्ण संपूर्ण करायला पाहिजे, म्हणून मी ह्या वेळेला आलेलो आहे पहिल्यांदाच.
हम्म रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बाबा, तुमची किती वारी आहे ही?
थांबा थांबा, नंतर इकडं बस स्वयंपाक आला पाहिजे आपला.
हा हा
म्हणजे तिकडं आलं पाहिजे ना.
हा.
हा, ही माझी दुसरी वारी आहे.
अ,
माझं नाव पंढरीनाथ बबन पोखरकर, रा राहणार खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तुम्ही पिंपळगावचे? हा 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 हा. म्हणजे तुमची दुसरी वारी आहे.
हा.
तुम्ही कुठे सर्व्हिसला होते का?
हा, सर्व्हिसला होतो पोटरसला.
मुंबईलाच.
हा, नवी मुंबईला.
आ, तुमचं वय किती आहे आता?
माझं त्रेसष्ट वय आहे.
मग तुम्ही रिटायर आत्ताच झाले चार पाच वर्ष?
हा, ज- आता त्रेसष्ट रनिंग चालू झालं आता माझं.
पण रिटायर झाले किती दिवस झाले?
दोन दोन वर्ष.
दोन वर्ष झाले का? हा. तुम्ही पण पंढ अं, इथून माग पंढरपूरला वगैरे गेले असाल ना?
हा, ब- भरपूर गेलं ना तसं गाडीने.
हा.
आणि वारी बरोबर दोन वर्ष आता.
दोन वर्ष.
हा.
बरं, मला सांगा, गाडीने पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेणे आणि वारीतून अं, जाऊन अं, अठरा दिवसांनी दर्शन घेणे याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक म्हणजे कसं, गाडीने गेलं तर आपल्याला फक्त पळ पळती झाडे दिसतात आणि इकडं आपल्याला हे सगळी माऊली दिसतात, म्हणजे लाखोनी माऊली दिसतात.
हा हा
हा. आणि जो आपण अं, विठ्ठल नामाचा गजर करत चालतो त्याच्यात मोठा आनंद आहे.
हा.
हा.
नाही नाही, पण अं, <clears throat> Vitthal नामाचा गजर कानावर पडतो, पण अं, आपले आता ह्या अं, समजा आपण अं, पालखी सोहळ्यात चालू किंवा दिंडीत चालू, आपलं इतर लोकांबरोबर संपर्क येतो, त्यांचं वागणं बोलणं, लोक कसे वागतात?
हा. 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 चांगले एकदम, म्हणजे एवढा जन समुदाय आहे.
हा
दुसऱ्या तीर्थ ठिकाणी हजारो पोलीस अं, लाकडं बांधून म्हणजे बॅरिकेड करून अं, चालतात लोक.
हा.
इथं कोणा फक्त माऊली म्हणलं का सगळं म, बाजूला होतात किंवा सगळं माफ होत.
लोक फार प्रेमाने वागतात इथं आणि त्यांचंच प्रेम आपल्याला दिसून येतं आणि आपण सुद्धा आपल्या जीवनात बदल करतो.
हा, प्रेम. हा. हा.
म्हणजे लोक प्रेमाने वागतात, कुणाला जर काही गरज पडली, मदत पडली तर मदत करतात, दवाखान्यात नेतात.
हा. हा. हा.
कुणाला जर समजा अचानक त्याला अं,
कोण म्हणजे एकमेकाला मदत करतात, सहकार्य करतात. म्हणतो अं, महाराष्ट्र असो नाही तर कर्नाटकचा असो नाही तर कुठला असो, म्हणजे एकमेकाबद्दल भावना तयार होते, ज- प्रेम तयार होते.
हा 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 हा.
हो.
बरं, रस्त्याने लोक अन्नदान करतात, त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचे?
हा. अन्नदान आता प- हे ते करतात, पण लोक आहे ना शिस्तीत घेत नाही.
हा, एकदम अं, त्या जो वाटणारा माणूस आहे त्याच्या भोवती गराडात.
म्हणजे अं, हा, गराडा करतात आणि अं, सगळे घेऊन पळतात, म्हणजे असं आहे.
हा हा हा. बरं.
म्हणजे जे अं, त्यांना जे वाटायचं अन्नदान करायचं असं ते- त्यांचा त्यांना आनंद भेटत नाही.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा?
हम्म. बरं, वारकऱ्यांमध्ये अं, म- काही तुम्हाला काही गोष्टी निदर्शन आलं का वारकऱ्यांमध्ये? समजा काही अं, व्यसन करतात किंवा काही असं काही?
नाही नाही, व्यसन तर करूच नाही वा- वारकऱ्यांनी.
हा.
म्हणजे आता तर जर बहुतेक कमी होतात, म्हणजे काही ठिकाणी जर करत असले तर ते पुढं पुढं कमी होत चालतात ते.
हा. हम्म.
जसे पुढं पुढं जातात ना अं, विठ्ठलाकडं, तसे त्यांचं व्यसन कमी कमी होतं.
हा. नाही नाही मेन म्हणजे काय होतं, वारकरी काय नाही करते, फक्त तंबाखू खात्यात आणि किमान महिनाभर वारकरी आहे तो तर नियम पाळायला पाहिजे, असं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे.
हा.
तुम्हाला याच्याविषयी काय म्हणायचं?
नाही नाही, आता ते तंबाखू असे व्यसन नाही का ते अं, तुम्ही कुठेही गेले तरी तुम्हाला ती त्याची आठवण होणारच. हा हा, खात ना.
तुम्ही तंबाखू खाता का? तुम्ही काय करा, आजपासून सोडून द्या. आजपासून आहे ना अं, बारसवत पर्यंत तुम्ही त्याचं सेवन करू नका.
हा. हा, चालते.
नक्की.
हा, चालतंय.
रामकृष्ण रे रामकृष्ण. हा हा.
रामकृष्ण हरी राम.